देगलूर क्रीडा संकुलनाच्या बाहेर अंधार असल्याने खेळाडूंची नाचक्की व तरुण तरुणी इथे टेनिस खेळण्यासाठी येत असतात आणि इथे वृद्ध माणसंसुद्धा व्यायाम करण्यासाठी व फिरण्यासाठी येत असतात. तरीही 5 ते 9 या वेळेमध्ये येणाऱ्या क्रीडाप्रेमींना अंधाराच्या या सामन्याला समस्यांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे प्रशासनावर तीव्र नाराजी करण्यात येत आहे. देगलूर प्रशासनाने याकडे एकदम गांभीर्याने लक्ष देण्यात यावे, अन्यथा इथे जर कोणता अनुचित प्रकार जर या वाटेत जर झाला तर याला देगलूर प्रशासन जबाबदार राहील. इथे साप किंवा अन्य कोणतेही धोकादायक प्राण्यांचा इथं किंवा कुत्र्यांचा बी सुळसुळाट असतो आणि अन्य कोणते अनुचित प्रकार घडल्यास त्याला प्रशासन जबाबदार राहील, असं इथल्या क्रीडाप्रेमींचा म्हणणं आहे. तरी आता आपण ह्या स्टेडियमच्या रोडवरून जात आहोत, तरी इथले सर्व पथदिवे बंद आहेत. प्रशासनाने जागे व्हावे व ह्या देगलूर शहरातल्या एकमेव असलेल्या क्रीडा संकुलनाच्या रस्त्याला अंधार नगरी चौपट राजा असे म्हणले जात असताना जागे होऊन येथील सर्व पथदिवे चालू करण्याची तसदी घ्यावी, अन्यथा क्रीडाप्रेमींमधून असंतोष निर्माण होऊन एक मोठ्या प्रमाणामध्ये कलेक्टरपर्यंत सुद्धा यांनी जाण्याची भूमिका दर्शवली आहे, जिल्हाधिकारीपर्यंत समजून घेण्याचे. आता आपण पाहू शकता, इथं वृद्ध आणि लेकरं सर्वजण इथं ग्राउंडवर व्यायाम करण्यासाठी. आता इथं सर्व महिला व जेंट्स टेनिस खेळत आहेत. आता आपल्याला इथे आता या ठिकाणी आता सर्वजण टेनिस खेळायला आलेले खेळाडू आहेत. तरी आता आपण यांचे मनोगत घेऊया. तर हां, नमस्कार.
सगळेजण तुम्ही बोलता आधी बोला.
तर आता आपण या खेळाडू महिला तरुणीचे आपण यांचे मनोगत जाणून घेऊयात की इथे आपल्याला लाईट नाही की जे मोंढा कॉर्नरपासून ते स्टेडियमपर्यंत जे यांनी 5 वाजेपासून ते 6-9 वाजेपर्यंत हे खेळण्यासाठी येतात, पण बाहेर पडले असता अंधाराचा यांना धोका वाटतो आणि एकदम अडचणीचं वाटतो. त्यामुळे प्रशासनाने इकडे लक्ष दिलेलं नाही. तरी आपण आता यांचे मनोगत घेऊया.
आम्ही बरेच दिवसापासून इथे बॅडमिंटन कोर्टला खेळायला येतो. माझ्यासोबत माझे फ्रेंड्स, माझे सिनियर्स आणि छोटी मुलं पण इकडे येतात. कोर्ट खूप सुंदर आहे, पण बाहेर पडल्यानंतर लाईटची अजिबात व्यवस्था नाही. त्यामुळं सगळ्यांना येण्यासाठी थोडंसं प्रॉब्लेम वाटतो. रोडवर तर मेन गेटपासनं मोंढा कॉर्नरपर्यंत एकही लाईट चालू नाही आणि इकडे पावसाळ्यात तर खूप साप वगैरे निघतात, त्यामुळे आम्हाला पण जीवाला धोका वाटतो. प्रशासनाला मी एवढीच विनंती करते की कमीत कमी रोडवरची लाईट तरी त्यांनी चालू करावी, जेणेकरून देगलूरवासी या एवढ्या छान बनवलेल्या सुंदर कोर्टचा आनंद घेतील आणि मॅक्झिमम प्लेयर्स इथे खेळायला येतील. Thank you.
Okay, thank you.